प्रेग्नन्सीच्या तिसऱ्या महिन्यात आई आणि बाळामध्ये होणारे बदल. Hello, hi, welcome in आरोग्यसखी. तिसऱ्या महिन्यात तुमच्या पोटातलं हे छोटंसं जीव ते आता लिंबा एवढं झालेलं असेल. आणि हो, हा बदल खूप खास आहे. आईचाही विकास होत असतो आणि बाळाचाही. तर बाळाचा विकास, हात पाय बोटं, हातापायाची बोटं हे तयार व्हायला लागतात आणि हृदयाचे ठोकेसुद्धा स्पष्ट ऐकू यायला लागतात. तसेच आईमधले बदल जसं की मळमळ कमी होणे, ऊर्जा वाढणे आणि हो, थोडंसं पोट दिसायला लागतं. आहे की नाही आईचा पण विकास? आहार टिप्स देते, जसं की प्रथिने, कॅल्शियम आणि आयर्नयुक्त पदार्थ खा, भरपूर पाणी प्या, पुरेशी झोप घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि हो, डॉक्टरांनी सांगितलेल्या तपासण्या नक्की करा. आई आणि बाळ दोघांचीही काळजी नक्की नक्की घ्या. आणि हो, पुढचा महिना जर जाणून घ्यायचा असेल तर आरोग्य सखीला नक्की फॉलो करा. आणि हां, या टॉपिकवर संपूर्ण लाँग डेडिकेटेड व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोडेड आहे, तिथे जाऊन नक्की बघा, शेअर करा, आवडली असेल तर लाईक करा. चलो बाय.